हे विदर्भ राज्य सेक्रेटरी, महाराष्ट्र राज्य काउन्सिलर आणि नागपूर जिल्हा संघटन सचिव. आम्ही गेल्या 4 तारखेपासून विधानसभेवर इथे बसलेलो आहोत अंगणवाडीच्या मुख्य 4 मागण्या घेऊन. तर आम्हाला 26,000 वेतन हे कर्मचारी अंगणवाडीला मिळालं पाहिजे, 20,000 मानधन मदतनीसला वेतन मिळालं पाहिजे आणि जो आमचा ग्रॅच्युइटीचा GR आहे तो सरकारने त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, कारण तो सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. आणि आमची वाढती पेन्शन, वाढत्या महागाईचा हिशोब करून आम्हाला जे पेन्शन आमची आहे व मिळणाऱ्या पगाराचा अर्धा निम्मा भाग म्हणजे 50% आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे. तर हे पेन्शनचा GR त्यांनी त्वरित करावा. अजितदादा पवार यांच्याकडे सहीसाठी गेलेलं आमचं पेन्शनचं, तर त्यांनी कॉन्ट्रीब्युशन म्हटलं 65 वर्षाच्या वरच्या महिलांना 500 रुपयाच्या ऐवजी त्यांनी 300 रुपये कॉन्ट्रीब्युशन करावं. सकारात्मक भूमिका आहे, तरी त्यांनी अजितदादांनी लवकरात लवकर सही करावी. ते विदेशात गेले, विदेशातून लवकर यावं, पेन्शनच्या GR वर सही करावी. आणि 2 महिने झाले तर वाढत्या महागाईचा विचार करून आमचा मानधन 26,000 किमान वेतन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात यावा, ग्रॅच्युइटी देण्यात यावी, मोबाईल हक्काचा तो देण्यात यावा. जोपर्यंत वाढत्या महागाईच्या हिशोबाने आम्हाला मानधन वाढून देत नाही आणि पेन्शनचा GR हा लिखित स्वरूपात भेटत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन एक मागे घेणार नाही आणि आंदोलन आमचं रस्त्यातच राहणार. आणि या सरकारचा अंगणवाडी कर्मचारी म्हणून आम्ही या BJP सरकारचा निषेध करतोय, शिंदे सरकारचा निषेध करतोय. धन्यवाद.